आपण बघत आहोत, शिरपूर येथे 1 जानेवारी ते 4 जानेवारी असा हा किसान विद्या प्रसारक संस्थेचा व्यंकटेश क्रीडा महोत्सव हा सुरू आहे. किसान विद्या प्रसारक संस्थेचा 50वा सुवर्ण महोत्सव या ठिकाणी आपण बघत आहोत. या क्रीडा महोत्सव साजरा करण्यामागचा उद्देश काय आहे, हे आपण किसान विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष माननीय डॉक्टर सो तुषार भाऊ रंधे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. भाऊ, शिरपूर तालुक्यामध्ये हा जो व्यंकटेश क्रीडा महोत्सव साजरा करण्यात येत आहे, यामागे विद्यार्थ्यांचं काय उद्दिष्ट आपण साध्य केलेले आहे आणि आपल्या संस्थेमार्फत आतापर्यंत या क्रीडा माध्यमातून किती विद्यार्थी स्टेट लेवलला, महाराष्ट्र लेवलला खेळायला गेलेले आहेत, याबद्दल आपण माहिती देऊ शकता?
1971 साली या क्रीडा महोत्सवाचा जन्म झाला. आमचे आजोबा आदरणीय अण्णासाहेब व्यंकटराव रणधीर यांच्या संकल्पनेतून आपल्या संपूर्ण आदिवासी बहुल भागातून या स्पर्धांना, खेळाला आणि खेळ खेळल्याने आपली स्पोर्ट्समॅन स्पिरिट, खेळाडू वृत्ती ही कशी चांगली राहू शकते या उद्देशाने हा कार्यक्रम सुरू झाला. आणि त्यापासून तर आतापर्यंत जवळपास 53-54 वर्ष होण्यात आली. त्याच्यातले काही दोन तीन घटना वगळता, 2-4 वर्ष वगळता आम्ही गेली 50 वर्ष हा महोत्सव या सगळ्या बालकांसाठी आणि सगळ्या क्रीडाप्रेमींसाठी घेत असतो. याच्यात सुमारे 5000 विद्यार्थी दरवेळेला पार्टिसिपेट होतात आणि 5000 विद्यार्थ्यांमधून वेगवेगळ्या स्तरावर, वेगवेगळ्या शालेय क्रीडा स्पर्धांमध्ये, राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांमध्ये, विभागीय स्पर्धांमध्ये असे अनेक मुलं आपल्याला खेळायला जाताना बघता दिसतात. आपल्या खेळाच्या माध्यमातून बरेचसे विद्यार्थी अधिकारी झालेत. खेळाच्या माध्यमातून आपले सगळे लोक इन्व्हॉल्व झाले आणि या परिस्थितीतून आज आपल्यामध्ये ही जी टीम उभी आहे, ही स्टेट लेवलला गेलेली टीम आहे. ही जी मुलगी उभी आहे आपल्यामध्ये आम्रपाली, ही राष्ट्रीय चेस स्पर्धेमध्ये आपल्याकडनं शाळेतून गेलेली आहे. ही मुलगी 12वीच्या स्पर्धेमध्ये बाहेर शाळेतून महाराष्ट्र लेवलला खेळायला गेलेली आहे. असे अनेक खेळाडू इथे घडतात आणि खेळाडूंनी घडावं त्यांना चांगलं वातावरण मिळावं, त्यांना चांगलं हेल्थ मिळावं, या उद्देशाने हा खऱ्या अर्थाने हा स्पोर्ट्स इव्हेंट आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात साजरा करतो. आणि याची ख्याती पूर्ण महाराष्ट्रभर, हे जेव्हा जेव्हा हे मुलं बाहेर जातात, आता या सर्व मुली आहेत, माझ्या मुलींसारख्या मुली आहेत, या मुली सर्व उद्याच्या काळामध्ये जेव्हा आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरी जातील, त्यावेळेला देखील त्यांना हा अविस्मरणीय क्षण हा त्यांच्या मनात असतो. त्यावेळेला त्यांच्या घरात त्यांच्या मुलांना यांच्याकडनं देखील प्रेरणा मिळते की आम्ही खेळलोय, तुम्ही पण खेळा. आणि खेळल्याने मन आणि प्रकृती ही सगळं सुदृढ असू शकते, सुदृढ राहू शकते. म्हणून या महोत्सवाचं आयोजन एवढ्या मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे आणि याच्यानंतर देखील एवढ्याच मोठ्या प्रमाणात हा महोत्सव चालू ठेवण्याचा मानस आमचा सर्वांचा, आमच्या संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा याच्या पुढे राहणार आहे.
धन्यवाद भाऊसाहेब. तर आपण बघत आहोत की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी खेळ खेळण्यासाठी आलेले आहेत. इथे विविध प्रकारचे खेळ या ठिकाणी खेळले जात आहेत. आपण आता खेळाचा पूर्ण आनंद घेणार आहोत satpuda parisar news channel मार्फत.
बोलू नका.
चालू आहे ना?
हाँ, मैच चालू है.
बेटा, उधर हो जाओ.
क्या हुआ मैच? अरे हाँ, मैच.
Rupees 100 received on PhonePe.
मैदान क्रमांक 2, दक्षिण विभाग अ, पूर्व विभाग ब या विद्यार्थ्यांनी व्हॉलीबॉल मैदान क्रमांक 2 वर हजर राहायचे.
हा. आता 100 मीटरच्या जे हीट झाल्या आहेत, आता फायनल हीट चालू होते 100 मीटर. सर्व संघ व्यवस्थापकांनी आपापले संघ तिथं हजर करायचे आहेत. हीट पूर्ण झाल्यानंतर कोणाची तक्रार ऐकून घेण्यात येणार नाही. सर्व संघ व्यवस्थापकांनी नोंद घ्यायची.